Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. संध्याकाळच्या वेळेस भोपळ्याच्या बिया आणि ब्लूबेरी खाणं फायदेशीर, हे तुम्हाला माहिती आहे का? दिवस संपल्यावर जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर तुमच्या आहारात पौष्टिक स्नॅक्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया असलेले ब्लूबेरी समाविष्ट करण्याची वेळ आली आहे. तज्ज्ञांच्या मते भोपळ्याच्या बिया आणि ब्लूबेरीमध्ये भरपूर पौष्टिकता आहे आणि त्याचे असंख्य फायदेही आहेत. त्यामुळे ते संध्याकाळच्या नाश्त्यासाठी महत्त्वपूर्ण पर्याय ठरतात. भोपळ्याच्या बियांमध्ये मॅग्नेशियम, जस्त आणि आरोग्यदायी चरबी यासारख्या पोषक तत्वांचा समावेश असतो. त्यांच्यामध्ये अँटिऑक्सिडंट्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे प्रमाण जास्त असते, जे हृदयाच्या आरोग्यास मदत करू शकतात, जळजळ कमी करू शकतात आणि संपूर्ण प्रतिकारशक्ती वाढवू शकतात. भोपळ्यांच्या बिया, ज्याला पेपिटास देखील म्हणतात, लहान परंतु शक्तिशाली असतात. मूठभर भोपळ्याच्या बिया भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, zinc, लोह प्रदान करतात. या व्यतिरिक्त भोपळ्याच्या बियांमधील ट्रिप्टोफॅनच्या उपस्थितीमुळे चांगली झोप लागते. स्नायू आणि मज्जातंतूंच्या कार्यासाठी मॅग्नेशियम महत्त्वपूर्ण आहे. ब्लूबेरी आहारातील फायबर आणि अँटिऑक्सिडंट्स, विशेषतः अँथोसायनिन्सने समृद्ध असतात. ते वजन व्यवस्थापनासाठी फायदेशीर ठरतात. ब्लूबेरीमध्ये असलेले संयुगे त्यांच्या शक्तिशाली दाहक विरोधी आणि कर्करोगाविरोधी गुणधर्मासाठी देखील ओळखले जातात. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, पहा प्रयत्न करून. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.